खरेदी बंद. आमचा कांदा खरेदी करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
केंद्र सरकारची संस्था असणाऱ्या नाफेडची कांदा खरेदी पारदर्शक करा या मागणीसाठी पिंपळगावच्या नाफेड कार्यालयासमोर 25 ते 30 ट्रॅक्टर घेऊन येत कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले. नाफेडनं थेट बाजार समितीमध्ये जाऊन कांदा खरेदी करावी, तसेच कांद्याचे निर्यात बंदी सरकारने त्वरित उठवावी या मागणीकरता नाफेडच्या कार्यालयात कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलं असून जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील, अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी NH3 Digital सोबत बोलताना दिली आहे.
कांद्याची जी खरेदी आहे ती बाजार समितीमध्ये घेतली पाहिजे आणि अशा अनेक मागण्यांसाठी आज पिंपळगावच्या नाफेड कार्यालयामध्ये अनेक कांदा उत्पादक शेतकरी आपले जवळपास 25 ते 3 ट्रॅक्टर घेऊन इथे आलेले आहे. आपल्यासोबत हरीसिंग ठोके हे शेतकरी आहे, त्यांची काय मागणी आहे आपण विचारूया. नेमकी आपली काय मागणी आहे आणि कुठल्या मागणीसाठी आपण सगळे शेतकरी आंदोलन करतात?
नमस्कार, जय जवान जय किसान. बघा, आम्ही 22 तारखेला पण आंदोलन करण्यात आलोय. आमची प्रथमतः मागणी आहे की नाफेडची खरेदी बाजार समिती झाली पाहिजे. त्यांनी ज्या PMC कंपन्या खरेदी नाही या परस्पर खरेदी करतात, तिथे कोणत्याही शेतकऱ्याला फायदा नाही. कारण आज नाशिकला कोणत्याही शेतकऱ्याला विचारलं की तुमचा कांदा नाफेड खरेदी करतो का, त्याचं उत्तर नाहीच असणार आहे. इथे एवढ्या शेतकऱ्याला विचारून पहा का कोणाचा एका कांदा खरेदी केला का, ते परस्पर कमी भावात कांदा खरेदी करतात. तशी आमची जर निर्यात बंदी उठवली पाहिजे. जर तुम्ही सरकारने निर्यात बंदी केली तर 4000 रुपये प्रमाणे हमी भावाने खरेदी केला पाहिजे, ही आमची प्रथम मागणी आहे. तसेच जर नाफेड तुम्ही हा माल घेऊन तुम्ही देशावरच्या बाजारपेठेत न विकता तो रेशनद्वारे विकला पाहिजे. तसंच नाफेडची खरेदी ती चौकी झाली पाहिजे, कारण यातला कोणत्याही शेतकऱ्यांना त्याचा गैर फायदा नाही आहे. त्यामुळे आमची ही मागणी आहे, नाफेडची खरेदी बाजार समितीत केली पाहिजे आणि शासनाने खरेदी केली पाहिजे.
आता जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आपण किती वेळ आंदोलन करणार आणि पुढची काय आपली मागणी राहणार आहे?
जोपर्यंत आमच्या मागणींचा सविस्तर चर्चा होत नाही, तसेच नाफेड कार्यालयाकडून सविस्तर चर्चा होऊन इथं आमची मागणी आहे की जे नाशिक जिल्ह्यातले कांदा उत्पादकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, पालकमंत्री यांनी इथं येऊन निर्यात बंदी कसे काय केली? जर निर्यात बंदी केली तर तुम्ही नाफेड संस्था आणली, मग नाफेडचा शेतकऱ्यांना काय फायदा आहे? नाफेड मार्फत शेतकऱ्यांची पिळवणूक होते. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी येऊन इथे या नाफेड विषयी आम्हाला माहिती दिली पाहिजे. नाफेडची खरेदी कशी चांगली आहे हे सुद्धा आम्हाला पडवलं, कारण या नाफेड संस्थेचा आम्हाला कोणत्याही प्रकारच्या शेतकऱ्यांना फायदा नाही, याच्यामुळे पिळवणूक होते. जो कांदा 4000 रुपये जात होता 7 डिसेंबरला आणि 8 डिसेंबरला तो 1500 रुपये होतो. म्हणजे आमचे आसमानी संकट आलं, सर्वांना पार करून आम्ही निसर्गाशी लढतो, रात्रीचे रात्र पाठ करतो, एवढं करून आम्ही तो पिकवला कांदा. आता आमच्या देवळा तालुक्यात पूर्व भागात प्यायला पाणी नाही, कसं कसं आम्ही कांदा पिकवला होता आणि तो सुद्धा याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांची जी परिस्थिती ती बिघडली, शेतकऱ्यांच्या पोरांचे लग्न होत नाही, शेतकऱ्यांच्या परिस्थिती आत्महत्या करणं प्रवृत्त होते. त्यामुळे आमची या जर हे लोकप्रतिनिधी मतदानाच्या वेळी म्हणतात आम्ही भूमिपुत्र आहेत, शेतकरी पुत्र आहेत, मग तुम्ही आमदार निवासमध्ये किंवा लोकसभेत विधानसभेत काय करता? मग कोणत्या लोकप्रतिनिधीने आवाज उठवला शेतकऱ्यांसाठी? त्यामुळे त्यांनी समोर यावं. या कांदा उत्पादकांना नाफेड संस्था कशी खरेदी करते याचा काय फायदा आहे? नाहीतर ही नाफेड बंद करावी, नाफेड खरेदी बंद करून सरकारने निर्बंधी उठवावी आणि कांदा 4000 रुपयांना सरासरी खरेदी करावी, ही आमची प्रथम मागणी आहे.
नाफेड ही जी संस्था आहे ती शेतकऱ्यांची पिळवणूक करते आणि कांद्याची खरेदी पारदर्शक करावी, कारण नाफेडचा कुठलाच फायदा शेतकऱ्यांना होत नसल्याचं यांचं म्हणणं आहे. Baswant NH3 साठी सुरेश पगारे, पिंपळगाव.
Baswant NH3 Digital, Pimpalgaon.